सोशल मीडियावर रील तयार करून शिवीगाळचा व्हिडिओ व्हायरल केल्याच्या रागातून तुषार चंद्रकांत तायडे, वय 19 वर्ष, राहणार बौद्धवाडा, समतानगर, जळगाव या तरुणाला मंगळवारी सायंकाळी जळगाव येथीलच तरुणांनी रस्ता अडवून मारहाण केली होती. यात तो गंभीर जखमी झाला होता आणि त्याचा मृत्यू झाला होता. तेव्हा या तरुणाच्या खून प्रकरणी yawal पोलिसांनी जळगाव गुन्हे शाखेच्या पोलिसांच्या मदतीतून 5 संशयितांना अटक केली आहे व या अटक करण्यात आलेल्या 5 संशयितांना गुरुवार दिनांक 4 desember रोजी yawal न्यायालयात हजर केले असता या सर्व 5 जणांना 10 डिसेंबरपर्यंत 6 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या संदर्भातील अधिकृत माहिती yawal पोलिसांनी दिनांक 4 desember गुरुवार रोजी सायंकाळी 5 वाजता दिली. सोशल मीडियावर तुषार चंद्रकांत तायडे, राहणार समतानगर, बौद्धवाडा, जळगाव या तरुणाने रील तयार करून एक शिवीगाळचा व्हिडिओ टाकला होता. या रागातून त्याला 2 डिसेंबरच्या सायंकाळी 7 वाजता yawal शेळगावकडून जळगाव जाणाऱ्या रस्त्यावर बोरावल गावाजवळील पाटसरीजवळ त्याची दुचाकी अडवून त्याला जबर मारहाण करण्यात आली होती आणि तो गंभीर जखमी झाला होता. त्याला तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल केले होते. त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल केले. तेथे मंगळवारी मध्यरात्रीनंतर त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी बुधवारी दिनांक 3 desember रोजी yawal पोलीस ठाण्यात चंद्रकांत वामन तायडे, वय 55, राहणार बौद्धवाडा, समतानगर, जळगाव यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हा या खुनाच्या गुन्ह्यातील विक्रम पंडितराव सोनवणे, वय 46, राहणार सुजदे, तालुका जिल्हा जळगाव, निलेश पंडित कोळी, वय 33, राहणार बोरनार, तालुका जिल्हा जळगाव, अविनाश उर्फ अविनाथ सुकुलाल सोनवणे, वय 22, राहणार सुजदे, तालुका जिल्हा जळगाव, कल्पेश निलेश इंगळे, वय 21, राहणार आसोदा, तालुका जिल्हा जळगाव व विजय रूपचंद सोनवणे, वय 27, राहणार सुजदे, तालुका जिल्हा जळगाव या 5 संशयितांना yawal पोलिसांनी जळगाव गुन्हे शाखेच्या पोलिसांच्या मदतीने अटक केली. दरम्यान अटक करण्यात आलेल्या या सर्व 5 जणांना गुरुवार दिनांक 4 desember रोजी yawal न्यायालयात प्रथम वर्ग न्यायाधीश RS Jagtap यांच्याकडे हजर केले असता न्यायालयाने या सर्व 5 जणांना 10 डिसेंबरपर्यंतची 6 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस शिक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार वासुदेव मराठे करीत आहे.
Welcome back to Zimra tour and travel. हम आपके लिए लाए हैं 4 नाइट 5 डेज का पैकेज, जिसमें है आपका प्राइवेट कैब से pickup and drop, railway station, airport, dinner cruise है one day, South Goa sightseeing private cab से है, north Goa sightseeing private cab से है और आपका दूधसागर वाटरफॉल है ओनली 25,000 में। प्लीज़ आप जिमरा टूर एंड ट्रैवल से बुक कराइए।